राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या अनुषंगाने शाळेतील मुख्याध्यापकांना काही महत्त्वाचे तात्काळ काम करावयाचे आहे आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या अनुषंगाने आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं दिनांक 15/7/2025 एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. प्रस्तुत पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निरीक्षक, बृहन्मुंबई महानगरपालिका आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा नप यांना पाठवण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षा व सुरक्षिततेच्या अनुषंगाने निर्गमित शासन निर्णय दिनांक 13/5/2025 अन्वये आवश्यक कार्यवाही करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने निर्गमित शासन निर्णय दिनांक 13/5/2025 मधील मुद्दा क्रमांक 12 अनुसार विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करावयाचे आहे. सदर समितीचे सदस्य सचिव शाळेचे मुख्याध्यापक असून त्यांनी विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात वेळोवेळी विहित केलेले शासन निर्णय, परिपत्रक यांची शाळा स्तरावर अंमलबजावणीबाबत प्रत्येक महिन्यात आढावा घेऊन संबंधित शिक्षणाधिकारी यांच्याकडे अहवाल सादर करावयाचा आहे. विद्यार्थी सुरक्षेसंदर्भातील उपाययोजनांच्या अंमलबजावणीबाबत विहित प्रमाणपत्र शाळेच्या दर्शनी भागावर लावण्यात यावे. त्यासाठी विहित प्रमाणपत्र यासोबत जोडण्यात आले आहे. तरी आपल्या स्तरावरून अधीनस्थ सर्व शाळांना विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रमाणपत्र शाळेच्या दर्शनी भागावर लावण्याचे निर्देश देण्यात यावेत. तसेच शासन निर्णय दिनांक 13/5/2025 अन्वये विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात उपाययोजनांची अंमलबजावणीबाबत प्राप्त अहवाल, माहिती यांची आपणाकडे स्वतंत्र नोंद घेण्यात यावी, जेणेकरून तातडीच्या संदर्भासाठी सदर माहिती उपलब्ध करून देता येईल, असं माननीय शिक्षण सहसंचालक प्रशासन अंदाज व नियोजन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया विद्यार्थी सुरक्षितता प्रमाणपत्र काय आहे ते. शाळा प्रमुख म्हणून प्रमाणित करून देण्यात येते की शाळेचे नाव, व्यवस्थापन प्रकार, संपूर्ण पत्ता आणि UDISE number.
शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक 13/5/2025 नुसार आणि शासनाने वेळोवेळी विहित केलेले शासन निर्णय, परिपत्रक यांची विद्यार्थी सुरक्षा समितीकडून शाळा स्तरावर अंमलबजावणी करण्यात आली आहे आणि त्याखाली मुख्याध्यापकांची स्वाक्षरी व शिक्का आणि एका बाजूला दिनांक अशा प्रकारे अपेक्षित आहे. शाळा स्तरावर हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. मुख्याध्यापकाच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.